पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील तुकाराम हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त ढाकेफळ गावामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये दिंडी काढली होती.
विद्यार्थ्यांनी अभंगाच्या तालावर लेझिम पावली तसेच मुलींनी तुलसी वृंदावन डोक्यावर घेऊन विठ्ठल गजर करत होत्या. विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्माई वेशभूषा साकारून विठुरायाची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये माऊलीचे अभंग, विठुरायाचे भक्तिगीत, टाळ मृदुंग, वीणा यांच्या तालासुरात विद्यार्थी शिक्षक भक्तिमग्न झाले होते. ही भव्य दिंडी बघून ग्रामस्थ देखील सहभागी झाले. संपूर्ण परिसरात विद्यार्थ्यांचं कौतुक करताना दिसून आले. विठ्ठल रुक्माई मंदिराच्या परिसरात जाऊन त्या ठिकाणी रिंगण पावली, लेझिम पावली खेळायला लागली. फुगड्या खेळल्या गेल्या. अभंग, गवळण, भारूड म्हणून भगवंताचे नामस्मरण करण्यात आले. दिंडीनंतर शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांची पंगत बसून सर्वांना फराळ देण्यात आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा वासडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिंडी सोहळा संपन्न झाला. यावेळी पर्यवेक्षक शिवाजीराव जिने, मिडल विभाग प्रमुख रवींद्र देसले, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक हरिभाऊ तात्या शिसोदे, मच्छिंद्र पाटील, मुबीन शेख, साहेबराव सोनटक्के, विष्णू इंगळे, श्याम आरसेवाड, रवींद्र थोटे, सचिन वाघमोडे, महेश धनवट, द्रौपदी साळुंके, रमेश गोरे, श्रीकांत कानडे, अरुण नवले, बद्री इथापे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वारकऱ्यांच्या वेशभूषेत विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उत्साहात सहभागी झाले होते. Satish T Sundar, M C N news, Dhorkin.